नमस्कार.
नमस्कार.
काय आपलं नाव?
माझे नाव विश्वनाथ हनुमंतराव जाधव, तालुका लोहा, जिल्हा नांदेड.
काय यांची कोणती जात आहे?
ही लाल कंधारी जात आहे आणि हे दोन्ही माझे वळू आहेत. हे राम, ह्या मोठा रावण नावाचा आहे आणि हा राम नावाचा वळू आहे. हा भारत चॅम्पियन आहे, हा महाराष्ट्र चॅम्पियन आहे. ह्याला कमीत कमी 25-30 पुरस्कार मिळालेले आहेत, ह्याला 10-15 मिळालेले आहेत.
याला 25 पुरस्कार?
हो, पुरस्कार मिळाले.
आणि याला?
10-15 झालेले आहेत. अख्ख्या भारतामध्ये बघा असते हा युवराज आणि सुलतान रेड्याबरोबर हमेशा बाहेर महाराष्ट्र सोडून आणि महाराष्ट्रात फिरतो हा रावण. हा सध्या आता ह्या वर्षी काढलेला आहे बाहेर.
म्हणजे कशासाठी यूज करताय?
हा हे करतो लागवडीसाठी आम्ही गाई भरवण्याकरता, पण प्रदर्शनासाठी बाहेर आणतो.
लागवडीसाठी करता यूज आणि प्रदर्शनामध्ये.
हां. हो.
11 कोटीचा घोडा आलाय, 11 कोटी. भेट झाली का त्याला? तसंच पुढे गेल्यानंतर मुकादम.
गायला मीटिंग करण्यासाठी किती रुपये घेता?
500 रुपये.
किती?
500 रुपये एक वेळ.
500 रुपये घेता का?
खास आपला मुरा जातीमधला 1 कोटीचा रेडा जो महाराष्ट्रात व भारतात
हे कोणती जात आहे म्हणला?
लाल कंधारी.
लाल कंधारी.
हा, मराठवाड्यात आढळणारी जास्तीत जास्त, खडकावर आणि माळरानाला चालणारी, गरीब आणि शांत. थांबा.
ह्यांच्या जातीतले दुधाचं काय आहे यांचं?
दुधाचं एक एक गाय 3 ते 5 लिटर पण एका टाइमला दूध देते.
एका टायमाला 5 लिटरापर्यंत देते.
हा, 5 लिटर.
तसेच आपल्याकडे
खायला काय देता रावणला?
रावणला 2 लिटर दूध आहे, दोन टाइम खुराक आहे.
भेट घेऊन जा.
दोन टाइम खुराक आहे का?
हा, दोन टाइम दूध आहे.
दोन टाइम दूध.
दूध. हा.
रावण दूध पितोय?
दूध पितो. हा हा दूध.
रावण.
आणि राम बी दूध.
राम काय पितो?
दूधच, दूध बी पितो, खुराक बी खातो.
राम पण दूधच पितो.
हो, 4 लिटर दोघाला, ह्याला 4 लिटर, ह्याला 4 लिटर दूध.
4-4 लिटर.
4 5, हा, 4 5 4 5.
आतापर्यंत काय किती बक्षीस मारलेत?
ह्यांना एक बुलेट भेटलेली आहे याला, मोटरसायकल.
रावणला बुलेट?
हा, ह्याला 1,51,000 दोन तीन इनाम भेटलेले.
आणि रामानं?
रामाने 1,51,000चे दोन इनाम भेटलेले.
1,51,000चे दोन.
हां, आणि ह्यानं बरेच ठिकाणी 51,000, 35,000, 31,000, 41,000 असे इनामं घेतलेले आहेत. अख्ख्या भारतामध्ये, महाराष्ट्रात नंबर 1वर सध्या आहे 5 वर्षापासून.
रावण किती लांब आहे याचा?
6 फूट, 8 फूट 6 इंच लांबी आहे, 6 फूट 2 इंच उंची आहे, 1 टन वजन आहे.
1 टन वजन आहे का?
हा, वय वर्ष 6 आहे.
काय किंमत वगैरे केली काय जी?
किंमत 11 लाखाला अमरावतीच्या गोशाळावाल्यांनी मागून गेले, दिलं नाही आम्ही.
अमरावतीच्या गोशाळेवाल्यांनी?
हा. गोशाळा.
11 लाख रुपयाला रावणाला मागितले.
रावणला अमरावतीलाच मागितलं होतं.
आणि
इंदोरचे बी आले होते डॉक्टर लोक रावणला मागायला. हा, दिला नाही आम्ही, नावासाठी आमच्या दिला आहे.
बरोबर.
मूळ जात ह्या बैलांची एवढीच आहे.
हां हो, मराठवाड्यात ही एकच जात ना आमची लाल कंधारी.
लाल कंधारी का? मराठवाड्यात सगळी हेच
जास्त.
म्हणजे सगळीच एवढी मोठी होत्यात का हेच?
जसं खाऊ घातलं तसं त्या उठण्यावर असते.
म्हणजे खाण्यापिण्यावर आहे.
खाण्यापिण्यावर.
म्हणजे म्हणतात तसं खात्यापित्या घरचं आहे म्हणलं तसं.
खात्यापित्या घरचं, बरोबर.
म्हणजे हे दोन्ही पण राम आणि रावण खात्यापित्या घरचे आहेत.
खात्यापित्या घरचं. मी रिटायर PSI आहे.
रिटायर PSI.
हां. हां, शोकानं सांभाळतो, शोकानं शेतीवाडी करतो. बस काही नाही.
छान गोष्ट आहे. बघा राम.
कुठले तो? नांदेड. नांदेड.
आणि हा रावण.
जगातील सर्वात लहान असणारा घोडा म्हणजे पोनी जातीचा लाडू हा घोडा सुद्धा उपस्थित आहे. लाडू हा घोडा जगातील सर्वात आकाराने लहान.